दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
आजही मी शेकापक्षातच, महाविकास आघाडीतून पडलो आहे बाहेर - जे.एम.म्हात्रे. आजही मी शेकापक्षाचा कार्यकर्ता म्हणून ही पत्रकार परिषद घेतली असून मी माझ्या भूमिकेशी ठाम आहे. परंतु महाविकास आघाडीची भूमिका मला पटत नसल्याने मी त्यातून बाहेर पडत असल्याचे स्पष्ट मत आज माजी नगराध्यक्ष जे.एम.म्हात्रे यांनी पनवेल येथील यांच्या कार्यालयात घेतलेल्या भरगच्च पत्रकार परिषदेत व्यक्त केले. गेली 48 वर्षे मी राजकारणात असून शेका पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. पक्षाचे जी जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. असे असतानाही नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत उरण मतदारसंघातून माझा मुलगा प्रीतम हा उभा असताना त्याच्या विरोधात केले आहे. त्यामुळे निसटता पराभव आमचा झाला. याबाबत मी माझी स्पष्ट भूमिका पक्षश्रेष्ठीकडे मांडून आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया असे वारंवार सांगितले. परंतु यांना आजही महाविकास आघाडीमध्येच राहायचे असल्याने मी या महाविकास आघाडीतून माझ्या कार्यकर्त्यांसह बाहेर पडत आहे. भाई जयंत पाटील यांच्या निवडणुकीतसुद्धा शिवसेनेने त्यांच्या विरोधात उमेदवार दिला. पनवेल मतदारसंघातून बालाराम पाटील हे उमेदवार म्हणून मशाल चिन्हावर लढण्याचे निश्चित होऊन फॉर्म भरत असताना तो फॉर्म मागे घेण्यास सांगण्यात आले व त्या बदल्यात शिवसेनेने उमेदवार दिला. माझ्या मुलाच्या बाबतीतही अशाच प्रकारे राजकारण महाविकास आघाडीकडून करण्यात आले. या वारंवार घडणाऱ्या घटनेमुळे मी व्यथित झालो आहे. आम्हाला जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्ष हा वाढवायचा आहे. त्यांना महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे दिसत नाही आहे. अशावेळी महाविकास आघाडीतून बाहेर पडणे हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचे होते व तसा मी निर्णय माझ्या पक्षश्रेष्ठीची भेट घेऊन त्यांना कळविले आहे. मी हा निर्णय घेतल्यावरच पक्षाचे सुद्धा माझ्या विरोधात वेगळी भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. नुकतेच शेका पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर झाले. परंतु तेथे मला बोलवण्यात आले नाही तरी मी प्रामाणिक कार्यकर्ता असल्याने दुपारी पूजेला पाया पडायला गेलो होतो. त्याचप्रमाणे आजपासून पक्षाच्या बैठक सुरू झाल्या आहेत. त्या बैठकीचे निमंत्रणसुद्धा मला देण्यात आलेले नाही. त्यातूनच माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत शेका पक्षाची वेगळी भूमिका दिसून येत असल्यानेच मी सोमवारी पनवेल, उरण व खालापूर मतदारसंघातील माझ्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक लावली असून पुढील निर्णय काय घ्यायचा हे कार्यकर्तेच सांगतील, त्या आधारेच आमची पुढील वाटचालीची दिशा ठरेल. आम्ही पूर्वीपासून व्यावसायिक आहोत. आमचे किराणा दुकान होते. त्यामुळे लोकांना मी कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी दुसऱ्या पक्षात चाललो असा समज झाला आहे. परंतु आजही माझ्याकडे मोठ्या प्रमाणात काम असून मी अपक्ष राहिलो तरी माझे काम थांबणार नाही. त्यामुळे खोट्या अफवा पसरविणे थांबवावे व कार्यकर्त्यांचा निर्णय हा अंतिम असेल व त्यांच्याच आधारे आम्ही योग्य पावले उचलू, असेही यावेळी जे.एम.म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी पनवेल ब्युरो.